खैरे साहेब, वंचितने आपला उमेदवार दिला आहे, तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे.
नाही नाही, माझ्यासाठी आनंदाची बाब नाही. आपण कोणत्याही उमेदवारांना कमी लेखायचं नाही. आपण आपण आपली तयारी जोरदारपणे करायची, बाकी आहे.
मागच्या वेळेस हिंदू मताचं डिवायडेशन झालं म्हणून ते निवडून आले, आता मुस्लिम मताचं डिवायडेशन होईल म्हणून आपले चान्सेस जास्त आहेत.
नाही, ते त्याचं असं म्हणता येत नाही आपण कोण कधी काय हे होईल, परंतु मात्र ह्या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या एकनिष्ठतेचे जे उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करायचं असं नागरिकांनी ठरवलं आहे. आता इथे येणारे जे लोक असतील ते फक्त गद्दारीवाले असतील, त्यांनी गद्दारी केली. आमच्या या sambhajinagar जिल्ह्यामध्ये ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना त्या ठिकाणी कोणी स्थान देत नाही. तसं हे तसं या ठिकाणी
पण वंचितच्या उमेदवारीबद्दल काही रणनीती नाही तुमची.
नाही. रणनीती आता ते माननीय उद्धवजी ठरवतील ना, ते ठरवते, आम्ही आम्ही कोण नाही.
अ, खैरे साहेब, जो गोंधळ कायम आहे ती ठाकरे अ, यांची ताकद जास्त असल्या कारणानं, त्यांची उमेदवार स्ट्रॉंग असल्या कारणानं
नाही नाही, संपूर्ण maharashtraत फक्त एकच नाव आहे सध्या, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
हं. त्यामुळे यांचा संभ्रम यामुळे कायम आहे की यांच्या विरोधात द्यावं कोण, की एवढे पॉवरफुल आहे असं म्हणता येईल का?
अहो, ते सगळे आपसात भांडणं करून त्या ठिकाणी डुबू लागले आणि डुबणार ते सगळे.
हां हां
आणि मग लोकांना कळेल ह्या लोकांना की आपण उगाच चूक केली.
बरं, तुम्हाला
तर खैरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. याच्यामध्ये आता संदीपान भुमरे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे आणि ते प्रचार कार्यालयासाठी जागा सुद्धा शोधत आहेत.
माहीत नाही,
आता जवळपास निश्चित आहे की भुमरे तुमच्या विरोधात लढणार,
शोधूया, असू दे ना, काही आपल्याला काही फरक नाही पडत.
सर इकडे बघा.
म्हणजे एकनिष्ठ मी, गद्दार ते, गद्दाराविरुद्ध एकनिष्ठाचा फाईट असं जोरात होणार आहे.
कॅमेराकडे पहा सर.
पण तुम्ही भुमरेचं नाव पण नाही घेत आहे.
नाही, मी नाही घेत नाव. कशाला घ्यायचं नाव? घेत नाही का? बाजूला विमान विमानात बाजूला जरी बसले तर मी पाहत नाही त्याकडे, कारण त्याने गद्दारी केलेली आहे.
शिंदे गटाला काही ठिकाणी उमेदवार बदलावे लागते लागले, याकडे आपण कशी बघता?
नाही, ते त्यांचं अजूनही खूप काय होणार आहे. चला,
उद्याचं चित्र काय असेल? उद्या काय दिसेल तुम्हाला? काय आवश्यक उद्या? उद्या म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये.
उद्याचं चित्र फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी.
बरं, धन्यवाद सर.
ओके.